Consumer protection ॲक्टनुसार एकदा विकलेला माल हा परत घेतला जाणार नाही अशा स्वरूपाचा बोर्ड जर दुकानदारांनी त्यांच्या दुकानामध्ये लावला असेल आणि तुम्ही वस्तू खरेदी केल्यानंतर तुम्ही ज्या प्रयोजनासाठी सदरची वस्तू ही खरेदी केली असेल त्या प्रयोजनासाठी जर ती वस्तू ही कामात येत नसेल तर अशा वेळेस तुम्हाला ती वस्तू त्या दुकानदाराला परत करण्याचा कायद्याने अधिकार असेल. केवळ दुकानदार हा तुम्हाला किंवा त्या बिलावरील खालील टीप वाचून दाखवणार नाही की विकलेला माल हा परत घेतला जाणार नाही. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर अशा वेळेस तुम्ही त्या दुकानदाराविरुद्ध कन्झ्युमर कंप्लेंट दाखल करू शकता आणि न्याय मिळवून घेऊ शकता. धन्यवाद.